नमस्कार मैत्रिणींनो, कशात तुम्ही? मी Sakhi Ladies tailor. आजच्या व्हिडिओमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत. आज आपण बघणार आहे टॉप फाय blouse design. अगदी सुंदर आणि छान अशा डिझाईन्स आहे. व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. अजूनही तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर लाईक शेअरसुद्धा करा, म्हणजे रोज तुम्हाला असे छान छान व्हिडिओ बघायला मिळतील. चला मग तुमचा जास्त वेळ नाही घेता छानशा व्हिडिओला छान अशी. हे बघा मैत्रिणींनो, आपल्या ह्या आहे पाच blouse designs. तर अगदी सुंदर आणि छान अशा blouse designs आहेत. तर आपण आज बघणार आहे blouse designs कशा बनवल्या आहेत त्या. तर बघू शकता तुम्ही, हा आहे आपला व्ही गळा. याला आपण लावले सुंदर असे नॉड आणि त्या नॉडलासुद्धा आपण लेस लावली. इकडनं गळ्याला आपण दोन लेस लावलेले आहेत, इकडनंसुद्धा दोन लावले आहे. पण आधी काय केलं आपण, पूर्ण गळ्यावरती व्ही गळ्यावरती ही लेस लावून घेतली. त्याच्यानंतर ही दुसरी लेस आपण अर्ध्यापर्यंतच लावली. त्याच्यानंतर आपण ही डिझाईन बनवली कॉन्ट्रास्टमध्ये आणि ती अशी श समोरासमोर लावून घेतली आणि त्याच्यावरती आपण ही लेस लावून ही सुंदर अशी डिझाईन आपण तयार केली आणि सुंदर असं आपलं हे ब्लाऊज तयार झालेलं आहे, जे आहे एक नंबरचं. तर बघू शकता तुम्ही इथं हा गळा कसा वाटला आहे आणि याचा व्हिडिओसुद्धा आपल्या चॅनलवर अपलोड केलेला आहे, तर तुम्ही बघायचा आहे, म्हणजे तुमच्या लक्षात येईल ही ब्लाऊज डिझाईन कशी बनवली इथे. अगदी सुंदर आणि सोप्या पद्धतीमध्ये ही ब्लाऊज डिझाईन बनवलेली आहे. तुम्ही नक्की ट्राय करायचं ही ब्लाऊज डिझाईन. तर बघा, आपला आहे हा दोन नंबरचा जो गळा तो आहे बोटनेक गळा आणि त्यालासुद्धा आपण असे सुंदर असे लटकन बनवलेले आहेत, नॉड लावलेली आणि छान असा आकार आपण दिलेला आहे, डोलीचा आकार आपण दिलेला आहे. त्याच्यानंतर आपण याला कॉन्ट्रास्ट कलरची डिझाईन बनवून लावली, त्याच्यावरती गोल्डन मनी लावून त्याला आणखी आकर्षक असं बनवलं आहे. आणि गळ्यालासुद्धा आपण पूर्ण ही जी गोल्डन लेस लावली तीच खाली कमरेलासुद्धा लावली. याचासुद्धा व्हिडिओ आपल्या चॅनलवर अपलोड केलेला आहे, तर तुम्ही सगळ्यांनी तो व्हिडिओ बघायचा आहे. आणि व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये, डिझाईन कशी वाटली ते कमेंटमध्ये मला सांगायची. तर बघा, आपला हा बोटनेक ब्लाऊजचा गळा अतिशय सुंदर आणि सोप्या पद्धतीमध्ये कटिंगसुद्धा त्याची दाखवलेली आहे. बघा, हा आपला वन साईड जो गळा आहे तो त्याला पण आपण ही कॉन्ट्रास्ट जी डिझाईन बनवलेली आहे, छोटे छोटे फुलं असे बनवलेत ते लावले आणि नंतर आपण ही दोन लेस लावलेले आहे. त्याच्यानंतर हा सुद्धा गळा आपला सिंपल आणि सोबर असा कोणत्याही साडीवर छानच दिसेल असा वन साईड गळा आहे. याला तुम्ही नॉडही लावू शकतात, त्याच्याने आणखी सुंदर असा हा गळा तयार होईल. त्याच्यानंतर आपला जो चार नंबरचा जो गळा आहे त्याला आपण असा सुंदर पॅच, फक्त त्याच कपड्याचा सेम कपड्याचा आपण पॅच बनवलेला आणि हा आपण बनवला आहे सिंपल असा पंचकोनी म्हणू शकतो आपण याला. बघा, त्याला तीनच कोन आहेत आले ते पण, आणि सुंदर असा गळा हा तयार झालेला आहे. बघा, इथे आपण हे पट्ट्या बनवून लावलेल्या आहे कपड्याच्या आणि त्या पट्ट्यांवरती लेस लावलेली. इथे असं छान असा गोल पॅच आपण बनवून इथे लावला आणि त्याच्यामुळे आपला हा जो गळा आहे तो हा पंचकोनी दिसतोय आणि हा सुद्धा आपला पंचकोनी दिसतोय. त्याला सुंदर असा आपण इथे हा पॅच लावायचा आहे, म्हणजे काय होईल, तो गळा आणखी आकर्षक असा दिसेल.
याचासुद्धा व्हिडिओ आपल्या चॅनलवर अपलोड केलेला आहे, तर तुम्ही सगळ्यांनी तो बघायचा आहे आणि कमेंटमध्ये मला सांगायचं आहे. तर बघा, हा आपला सिम्पल असा पॅचवर्क ब्लाऊज आपण कॉन्ट्रास्ट असा पॅचवर्क बनवलेला आहे, पॅच बनवला आहे आणि तो पण बिना कॅनव्हासचा बनवला आहे. तर तो बिना कॅनव्हासचा कसा बनवला आहे हे एकदम सोप्या पद्धतीमध्ये मी तुम्हाला तिथे सांगितलेलं आहे, तर व्हिडिओ बघायचा आहे. हा सुद्धा व्हिडिओ आपल्या चॅनलवर अपलोड केलेला आहे आणि आपण तो बघायचा आहे. त्याला असं सुंदर कोणत्याही कलरचा तुम्ही पॅच लावू शकता, गोल्डन पण लावू शकता, दुसरा पण लावू शकता. तर बघू शकता तुम्ही, अगदी छान छान पॅच आपल्याला मिळतात. आपण कोणताही पॅच जो आवडेल तो आपण लावायचा आहे. बघा, अगदी कोणताही पॅच याच्यावर उठूनच दिसेल असं हे ब्लाऊज आहे आणि एकदम सोप्या पद्धतीमध्ये सांगितलं आहे हा पॅचवर्क ब्लाऊज कसा बनवायचा ते, तोही बिना कॅनव्हासचा. अगदी सोपी पद्धत आहे मैत्रिणींनो, तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. आणि अजूनही तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बेल आयकॉनचं बटनसुद्धा दाबा, म्हणजे रोज तुम्हाला असे छान छान व्हिडिओ बघायला मिळतील. कशा वाटल्या आपल्या आजच्या blouse designs? अगदी सोप्या आणि सुंदर अशा ब्लाऊज डिझाईन आपण पाहिल्या आहे. व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे आणि अजूनही तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर लाईक शेअरसुद्धा करा, म्हणजे काय होईल रोज तुम्हाला छान छान व्हिडिओ बघायला मिळतील. अशा छानशा व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा भेटूया, तोपर्यंत बाय बाय.